कोकण कोकणातील गाव म्हणजे जणू काही गोकुळ. जर परिस्थितीने साथ दिली असती तर कोणीच सोडलं नसतं. फक्त शरीर शहरात आहे, मन मात्र अजूनही या गोकुळसारख्या गावातच आहे. मित्रांनो, एकदा सर्वांनी विचार करून बघा, या कोकणाने असं काय टिकवलं आहे जे आपण गमावून बसलो आहे, नाही का? आणि या कोकणात यांच्याकडून शिका आपल्यालाच गोष्टी कशा टिकून ठेवण्याची गरज आहे. आणि कोकण बघण्याची नाही, जगण्याचा सण आहे. खरे सुख आहे ना ते या गावाकडेच आहे. कोकणातील अजून पण टिकून असलेले हे कौलारू घर आणि त्यासमोर असलेला नांगर, यावरून तुम्हाला समजलं असेल आजचं प्लॅन काय आहे. आयुष्यात मी पहिल्यांदाच हा अनुभव घेणार होतो. लहानपणी पप्पा शेतीसाठी गावी बोलवायचे, पण शाळा सुरू असल्यामुळे आम्हाला कधी येताच आलं नाही. शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. आता आपण आलोय गावी आणि गावचं वातावरण मस्तपैकी आहे बघा. सगळीकडे हिरवं हिरवंगार, मस्त पाऊस पडतोय, रिमझिम चालू आहे पावसाचा. आणि आता थोड्या वेळात जाऊ तरवा काढायला, न्याहारी वगैरे खाऊन, न्याहारी म्हणजे भाकरी वगैरे खाऊन. आता मित्रांनो जाऊया तरव काढूक. चला, हे काही अळूची पानासारखे दिसते, पण अळूची पाना तर माहीत नाही, अरे ही असणार अळूची पाना. गायरी बघा पूर्ण भरली आहेत, फणस पण तिकडे फणस पिकलेले असते बघा, पडतात तेव्हा ते कोंबडा खाता फणस. हे सगळीकडे बघा नारळाची बघा, इथले सुपारीची पोपळीची झाडं उगवली आहेत. सगळीकडे मस्त हिरवं हिरवंगार आहे वातावरण. पाऊस येता जाता येता जाता. तेव्हा आई पप्पा मम्मीची आई तिकडे तरव काढतात. पाऊस लागता मस्त हे, आणि ते बघा तरव काढतात. चला इथं आपण आता चपलं काढूया आणि जाऊया. थंड थंड पाणी बघा, ह्यो गुट्टो.
लई मारी हे काय कसं होणार रे?
हम्म आता जी झाडा झाडाची काढली ना म्हणाल ते का मुंबईत चव नाही का. हे बघा पाठीमागे तरव काढतात. हे काय हे पेंडे एक एक पेंडी काढून असे बांधून ठेवतात. हे बघा तुम्ही, हे बघा जास्त कोण आता कोपरे दिसणार नाही कोण काम काढताना, तरव कमी झाले सगळे. तर शेती कोण करूक मागणत नाही. हे बघा, पहिले एक एक काढतात, ते मुळा साफ करतात, नंतर असे बांधतात.
तांदूळ आठ किलो महिन्याचे चोवीस किलो महिन्याचे चोवीस.
हे असे बांधून इथं ठेवलेले आहेत. ते तिकडे तरगू काढतात, ते बघा एक एक नारळ निवडतात. हे बघा एवढे एवढी पिशवी भे भेटलेली आहे नारळ. हे बघा आडेपणात ते बोंडारे आहेत. हे बघा, ह्यो एक नारळ. मित्रांनो जोरदार चालू आहे. तरी आपले शेतकरी हार नाही म्हणा. आणि हे बघा शेतकऱ्याचे मित्र बैल, तेव्हा तिकडे पप्पा पावसात हे करतात तिकडे आजी ते बघा तिकडे कचरो काढताय, काकी इकडे भिजली. आपला जन्म मातीतला, आपलं आयुष्यही मातीतलं. अंधारात साथ देणारा दिवाही मातीचाच. मातीची भक्ती, श्रद्धेची शेती कधीही कमी पडू देत नाही असं म्हटलं जातं. श्रद्धावान शेतकऱ्याची ओळख त्याच्या माऊलीच्या चरणात आणि शेतातल्या दसकटातच होते. आपल्या घामानं हिरवं चैतन्य निर्माण करणारा शेतकरी टिफनाला अंगाखांद्यावर खेळवतो. या शेतकऱ्याचा संपूर्ण जीव मेघराजाच्या बरसत्या गरजेकडेच असतो आणि रोहिण्या बरसायला सुरुवात होते. लक्ष्मी शेतकऱ्याच्या वतीने येते आणि पुत्राला समृद्ध करून जाते. ही कल्पना किती सुखद आहे ना. काय भेटलो काय तडे धडे जेवण का मेलो मेनू मध्ये अभि होतो खोरा खापाय तडे नाही. हे बघा तो आणि दोन कोपरे लावलो. अरे आई पप्पा आजी तरो काढतात, तडे पप्पा नांगरतात, मामाची आई तिकडे हे काढता. जा रान असतात हा एक्स्ट्रा रान, तो तिकडे काका काकी आणि तिकडे काकी तरो लावतात. आणि हे बघा पुन्हा पाण्यात भिजलो हा. <laughs> दोन मासे पकडले, काय केलं ते
मला
मारलं नाही का, फेकून दिलं. घराकडे घेऊन जायचं मध्ये भाजू चटणी करू जास्त होय ते. <laughs> पकडलं हया.
आलो पप्पांकडून मारायचं
हम्म एवढे चार पाच भेटलेले. ते बघ तू बघ अजून एका, तो बघ
बघितलं नाही.
तो बघ परत.
काय?
बैलांका धुवून झाला आता. बघा त्या बैलाक धुलो, काय आपण बैलाक धुलो, चिखल झालो चिखल. मित्रांनो पाऊस कसला जोरदार इलो बघा, जोरदार. आता मगाशी तरव लावून आणि काढून इलो. आता रात्र झालेली आणि आज बेत हा. आज काय हा बेत? वडे आणि
वाटाण्याची भाजी.
मामाच्या आई वाटण्याची बनवता आमटी. आईकडे मळता आणि पप्पा तिकडे तळतात वडे.
हम्म.
एक एक तोंडात पण घालता. आई पण आई पण पप्पा पण घालता. आई पण खाता. ह्याच्या पाठी आता बघ.
हम्म. त्या दाखवला बिकालचा काका
हम्म काय केला?
काके जवळ होता.
हम्म
काय गावता?
सगळा गावता मध्ये, फक्त शेती गावणार नाही.
हा?
शेती गावणार नाही मुंबई.
शेती कसली?
शेती मध्ये भात लावणी बिरे गावणार नाही मुंबई करणार ना.
पुस्तका लिहिली जुवाना, पुस्तका लिहिली जुवाना.
हा तर काय इली?
हो ए दादा, माका मम्मी आणतली.
हम्म मम्मी आणतली
हम्म, कोणती गाडी घेऊन येऊ?
ही तुझ्या पप्पांची मध्ये
तुझी नाही म्हणून पुढे खड्डो हा मोठो, त्याच्या पुढे.
नाही. पैसं पुढे घसरत होता.
हो, नको हा पडा.
हैसू हैसून काय हैसू हैसू
अजून तू करत तो कोण नाही
माका माहित नाही माझ्या घेऊन जा तुका सांगितलं बसलो होतो पुढे.
हलवू नको आता.
हॅलो नको.
हम्म. हम्म. पाय लाव खाली, ब्रेक दाब.
हम्म
अबू दादा नाही बरं.
हा
अबू दादा ना, अबू दादा.
कोण अभि दादा थोडे जोतावर होतो.
हो.
बुवा म्हणाली पाणी पाणी.
हम्म चल मावचे. हा जोरू चिखल झालो मरे.
हो चला
आपला काम नाही त्याला हिरवं जास्त कमी कर.
<laughs> चला चला की माझे, चला अप्पा.
कोणा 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 राहता का बघा.
हा <laughs> हे दोन दिवस कधी संपले समजलंच नाही, पण मजा आली. भरपूर मुमेंट आपण कॅप्चर केले आहेत. आणि हा शेवटचा दिवस, अचानक आलेलो कोकणामध्ये. भरपूर मुमेंट, आठवणीतले क्षण आपण आता कॅप्चर केले व्हिडिओच्या माध्यमातून. आणि शेतकरी होणं म्हणजे भरपूर कठीण आहे, कारण आजकाल आता शेतात कोण वावरत नाही जास्त, आता कमी कमी राहिलेत. आणि आता सर्व गाव सोडून चालले आहेत मुंबईला, शहरात ठिकाणी. बघा, पहिले पूर्ण कोपरे भरलेले असायचे लावणीने, आता पूर्ण खाली खाली आहेत. आणि शेती करणं एवढं कठीण आहे ते एका शेतकऱ्याला माहिती असतं. आणि एकदा आपण अनुभव घ्यायला पाहिजे. आणि कोकणात आल्यावरच समजतं की केवढं कठीण असतं हे सर्व.